नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का आपण मकर संक्रांती हा सण कशामुळे साजरा करतो, याची काय कथा आहे तुम्हाला माहिती आहे का? तर चला तर बघूया आपण ही कथा काय आहे नेमकी. मकर संक्रांती हा सण केवळ उत्सव नसून जीवनातील सकारात्मक परिवर्तनाचा आध्यात्मिक प्रतीक आहे. या दिवशी सूर्य उत्तरायण होतो, अंधारावर प्रकाशाचा विजय घोषित करतो. मानवाच्या जीवनातही या क्षणी नकारात्मकतेपासून मुक्त होण्याचा संदेश दिला जातो. हीच भावना संक्रांती देवीच्या पौराणिक कथेतून स्पष्टपणे प्रकट होते. अतिप्राचीन काळी पृथ्वीवर एक ऋषीमुनींच्या तपश्चर्येमुळे एक धर्म नांदत होता. घनदाट अरण्यात कृतिका ऋषींनी आश्रम उभारून एक कठोर तप आरंभले. त्यांचे जीवन साधेपणाचे भरलेले पण आत्मिक शक्तीने परिपूर्ण होते. त्यांच्या उपस्थितीने संपूर्ण परिसरात शांती आणि संतुलन अनुभवास येई. पहाटे ऋषी पवित्र नदीत स्नान करून सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करत. दिवसभर वेदमंत्र जप, ध्यान, धारणा आणि यज्ञकर्म अखंडपणे सुरू असत. संध्याकाळी आश्रम भक्तिभावाने आणि मंत्रोच्चाराने गुंजून जात असे. या तपोबलामुळे सामान्य जनतेचे जीवन सुरक्षित आणि सुखी होते. परंतु प्रत्येक युगात धर्मासमोर एक अधर्माचे आव्हान उभे असते. याच काळात संकरासूर आणि किंकरासूर हे दुष्ट राक्षस प्रकट झाले. ते प्रचंड शक्तिशाली आणि अमरत्वाचे अहंकाराने पूर्णपणे अंध झालेले होते. पृथ्वीवर भीती पसरली आणि धर्म नष्ट करणे हाच त्यांचा उद्देश होता. हिमालयात दीर्घ तप करून त्यांनी ब्रह्मदेवाकडे एक विशेष वरदान प्राप्त केले. पाण्यात कोणीही आपला वध करू शकणार नाही असे अभेद्य वरदान त्यांना मिळाले. या वरदानाने त्यांच्या अहंकाराला मर्यादा उरली नाही. स्वतःला देवांपेक्षा श्रेष्ठ समजण्याचा भ्रम त्यांच्या मनात निर्माण झाला. नद्या, तलाव आणि जलाशय हे राक्षसांचे सुरक्षित ठिकाण बनले. ते पाण्यात लपून निष्पाप लोकांवर अचानक हल्ले करू लागले. ऋषींच्या यज्ञात अडथळे आणून तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न त्यांनी चालू केला. आश्रम परिसर भय आणि अस्थिरतेने भरून गेला. ऋषींनी अनेकदा संयम राखून सर्व सहन करण्याचा मार्ग स्वीकारला, परंतु अधर्म वाढतच गेला आणि अन्यायाची सीमा ओलांडली. एका दिवशी यज्ञकुंड अपवित्र करून ऋषींचा घोर अपमान करण्यात आला. हा प्रसंग सहन करण्यापलीकडचा होता. सर्व ऋषी एकत्र जमले आणि गंभीर चिंतन सुरू झाले. मानवी शक्ती अपुरी असल्याचे त्यांनी नम्रतेने स्वीकारले. आदिशक्तीच्या कृपेशिवाय मार्ग नाही असा निष्कर्ष निघाला. देवी पार्वतीचे आवाहन करण्याचा सामूहिक निर्णय घेण्यात आला. विशेष यज्ञाची तयारी करून देवी सुक्तांचे पवित्र मंत्र उच्चारले गेले. संपूर्ण अरण्य आध्यात्मिक कंपनाने भारावून गेले. ऋषी अश्रूंनी भरलेल्या नेत्रांनी मातेला साकडं घालत होते. ही करुणा प्रार्थना थेट कैलास पर्वतावर पोहोचली. माता पार्वतीने भक्तांचे दुःख जाणले आणि करुणेने ध्यान सोडले. महादेवाने धर्मरक्षणासाठी जाण्याची अनुमती दिली. त्रिशूळ प्रदान करून त्यांनी विजयाचा आशीर्वाद दिला. त्या क्षणी संक्रांती देवीचे तेजस्वी रूप प्रकट झाले. लाल वस्त्राने अलंकृत देवीच्या नेत्रात रौद्र आणि करुणा एकत्र दिसत होती. देवगणांनी तिच्या दिव्य स्वरूपाचे भक्तिभावाने वंदन केले. मगरीवर आरूढ होऊन देवी पृथ्वीवर अवतरली. संपूर्ण सृष्टीत शक्तीचा संचार झाला. नदीकाठी पोहोचताच देवीने राक्षसांना निर्भयपणे आव्हान दिले. संकरासूर गर्वाने हसत पाण्यात उडी मारून म्हणला सुरक्षित असल्याचा दावा करू लागला. देवीच्या आदेशावरून मगर त्याला पाण्याबाहेर खेचून आणते. क्षणात त्रिशूळ प्रहार होऊन त्याचा अंत करण्यात आला. भावाच्या मृत्यूने किंकरासूर भयभीत झाला, पण अहंकार शिल्लक होता. तो पाण्यात लपून सूड घेण्याची संधी शोधू लागला. दुसऱ्या दिवशी सूर्य अधिक तेजस्वी स्वरूपात आकाशात उगम उगवला. हा दिवस पुढे किंक्रात म्हणून ओळखला जाऊ लागला. सूर्यकिरणांनी नदीचे पाणी तापू लागले आणि शक्तीचे संतुलन बदलले. या क्षणी किंकरासूर पाण्याबाहेर येऊन आक्रमण करू लागला.
देवी संक्रांती शांत पण रौद्र रूपात रणभूमीत उभी राहिली. तिने नदीचे पाणी दोन भागात विभक्त केले. पाण्याबाहेर पडताच राक्षसाची शक्ती क्षीण होऊ लागली. देवीने अंतिम इशारा देत शरण येण्यास सांगितले, पण अहंकाराने अंध झालेल्या राक्षसाने नकार दिला. क्षणात त्रिशूळ आणि अखंड प्रवाहाने त्याचा अंत झाला. आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी करत जयघोष केला. ऋषी आणि जनतेच्या जीवनात पुन्हा शांती प्रस्थापित झाली. देवीने धर्माच्या मार्गावर चालण्याचा उपदेश दिला. त्यानंतर ती दिव्य तेजास अंतर्धान पावली. ही पौराणिक कथा आपल्याला अहंकाराच्या विनाशाची जाणीव करून देते. श्रद्धा, संयम आणि एकता हीच खरी शक्ती असल्याचे शिकवते. मकर संक्रांती अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग दाखवते. संक्रांती देवी सदैव धर्माचे आणि भक्तांचे रक्षण करते. आजची कथा इथेच संपली. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असाल व्हिडिओला लाईक करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. तुमची संक्रांत छान जावो, चांगली जावो.